राजाराम महाविद्यालयाच्या वतीनं दरवर्षी राजाराम महोत्सवाचं आयोजन केलं जातं. या वर्षीच्या महोत्सवाला सोमवारी प्रारंभ झाला. महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि सिम्बॉयसिसचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर शां ब मुजुमदार यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. डॉक्टर मुजुमदार यांनी दृकश्राव्य माध्यमाद्वारे उपस्थितांशी संवाद साधून मी ज्या महाविद्यालयात घडलो त्या महाविद्यालयानं दिलेला जीवनगौरव पुरस्कार आपल्यासाठी अनमोल आहे अशी भावना व्यक्त केली.
Kolhapur आतील राजाराम महाविद्यालयाला एकशे चव्वेचाळीस वर्ष पूर्ण झाली आहेत. दोन हजार एकोणीस सालापासून या महाविद्यालयाच्या वतीनं पाच दिवसांचा राजाराम महोत्सव साजरा केला जातो. या महोत्सवात दरवर्षी शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. यावर्षीचा पुरस्कार सिम्बॉयसिसचे शां बा मुजुमदार यांना जाहीर झाला होता. सोमवारी या महोत्सवात कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांच्या हस्ते डॉक्टर मुजुमदार यांच्या वतीनं डॉक्टर सतीश घाळी आणि मकरंद कुलकर्णी यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी doctor B M Hirdekar, doctor Dhanraj Nakade, प्राचार्य डॉक्टर अनिता बोडके, डॉक्टर विश्वनाथ देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर मुजुमदार यांनी दृकश्राव्य माध्यमाद्वारे उपस्थितांशी संवाद साधला. राजाराम महाविद्यालयातून मी विज्ञान शाखेचा पदवीधर झालो. त्यानंतर फर्ग्युसन महाविद्यालयात रेक्टर म्हणून काम करताना आयुष्याला टर्निंग पॉईंट मिळाला. पण ज्या महाविद्यालयात मी घडलो त्या महाविद्यालयानं दिलेला जीवनगौरव पुरस्कार आपल्यासाठी अनमोल आहे अशी भावना डॉक्टर मुजुमदार यांनी व्यक्त केली. दरम्यान शिवाजी विद्यापीठाचे माजी परीक्षा नियंत्रक डॉक्टर बी एम हिर्डेकर यांचं उच्च शिक्षणातील समस्या आणि उपाय या विषयावर व्याख्यान झालं. शिक्षण क्षेत्रात राजाराम महाविद्यालयाचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत. दिवंगत संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाण, खाशाबा जाधव हे याच महाविद्यालयाचे विद्यार्थी होते असं कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांनी सांगितलं. यावेळी माजी प्राचार्य वसंत हेळवी, डॉक्टर यास्मिन अत्तार, डॉक्टर राजकुमार कांबळे, डॉक्टर धनंजय देवळाणकर यांच्यासह आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते.